आज पुरवण्या मागण्या नगरविकास व सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 64 ते 78 आणि बाब क्रमांक 196 ते 206 या संदर्भामध्ये आपले विचार व्यक्त करण्यासाठी आपल्यापुढे उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनानं पुरवण्या मागण्या ज्या सादर केलेल्या आहेत आणि त्या नगरविकास आणि सार्वजनिक आरोग्य विभागाच्या ज्या सादर केल्यात या संदर्भामध्ये काही सूचना मांडण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. नगर विकास विभागाअंतर्गत लातूर शहरामध्ये अनेक असे मुद्दे आहेत की ज्याला राज्य सरकारनं निधी देण्यासंदर्भामध्ये काही उपाययोजना करणं आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनानं यापूर्वी असा एक निर्णय घेतला की राज्यामध्ये जे हुतात्मा स्मारके आहेत, किंबहुना मराठवाड्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम स्मारके आहेत, या स्मारकांना पुनर्विकास या स्मारकांचा करायचा आणि त्याला निधी उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये महाराष्ट्र शासनानं या अगोदर आपली भूमिका या ठिकाणी विशद केलेली आहे. आपल्या माध्यमातून मी शासनाला ही सूचना करू इच्छितो की हा मुद्दा बराच काळ प्रलंबित राहिलेला आहे आणि म्हणून हुतात्मा स्मारके जी आहेत, जिथं जीर्ण झाली आहेत, त्या हुतात्मा स्मारकांचा पुनर्विकास हे करणं अत्यावश्यक आहे. आणि त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम स्मारके ही देखील जीर्ण झालेली आहेत, याला देखील भरीव निधी देऊन याचाही पुनर्विकास त्या ठिकाणी करणं हे आवश्यक आहे. याचबरोबर लातूर शहरामध्ये सुद्धा हुतात्मा स्मारक, मराठवाडा मुक्ती संग्राम स्मारक याला सुद्धा निधी उपलब्ध करून देण्याची सूचना या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून करू इच्छितो. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अनेक शहरांमध्ये अनेक वाचनालये सुद्धा हे जीर्ण झालेले आहेत. लातूर शहरामध्ये शिवछत्रपती सार्वजनिक वाचनालय हे 60-70च्या दशकामध्ये उभं राहिलं आणि आता ते अतिशय मोडकळीस आलेलं आहे. त्यामुळे याला देखील नगरविकास विभागाअंतर्गत निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो.
लातूर शहरामध्ये वाहतुकीची कोंडी ही वाढत चाललेली आहे. लातूर शहरामध्ये एका टोकाहून दुसऱ्या टोकाला जाण्यास आता तास दीड तास एवढा आता वेळ वाहतुकीच्या कोंडीमुळे लागतोय. त्यामुळं चौकांमध्ये आता नव्यानं traffic signal, smart signal system, CCTV आणि त्याचबरोबर बहुमजली वाहनतळं ही सुद्धा आता शहरांची गरज बनलेली आहे. जशी मुंबईमध्ये आपण बहुमजली वाहनतळं उभी केली, तशी आता महाराष्ट्रातल्या अनेक शहरामध्ये ही बहुमजली वाहनतळं उभी करण्याची गरज अत्यावश्यक आहे. त्यामुळं त्या अनुषंगाने लातूरमध्ये सुद्धा ही मागणी बरेच दिवस आम्ही करत आहोत आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने विशेषतः नगरविकास विभागानं यामध्ये लक्ष घालावं ही या ठिकाणी विनंती मी आपल्याला या ठिकाणी करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये शहरांमध्ये दिवाबत्तीचं जे काम केलं जातं, या दिवाबत्तीचं काम महाराष्ट्र राज्यामध्येच एका केंद्रीय कंपनीला देण्यात आलेलं आहे आणि ही जी केंद्रीय कंपनी आहे, अनेक ठिकाणी दिवाबत्तीच्या कामाबाबत तक्रारी या राज्यभरातून आलेल्या आहेत आणि लातूरमध्ये देखील या तक्रारी आमच्याकडं बऱ्याच काळापासून प्राप्त झालेल्या आहेत. आता ही जी कंपनी आहे केंद्राची, ही काम सुद्धा करायला अध्यक्ष महोदय आता तयार नाही आहे. कुठली तक्रार सुद्धा नोंदवून घ्यायला ही तयार नाही आणि ही काही फक्त लातूरचीच तक्रार आहे असं मी मानत नाही. मला असं वाटतं की धाराशिव, बीड, नांदेड, संभाजीनगर अनेक शहरांची ही तक्रार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ही जी कंपनी आहे या संदर्भामध्ये काहीतरी राज्याला, नगरविकास विभागाला एक नवं धोरण स्वीकारावं लागेल, जेणेकरून सामान्य माणसाच्या ज्या ह्या अडचणी आहेत, म्हणजे अगदी आपण असं म्हणतो की घरासमोर पथदिवा असला पाहिजे, पण अनेक ठिकाणी मुख्य रस्त्यावर पथदिवे आहेत, पण गल्लीबोळामध्ये एखाद्या सामान्य माणसाचं जर घर असेल त्या घराबाहेर पथदिवा नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून याला निधीसुद्धा नगरविकास विभागानं या महाराष्ट्रातल्या सगळ्याच शहरांमध्ये या निधीला कुठेही कमतरता भासणार नाही, हे देखील मला मुद्दामून आपल्या माध्यमातून सरकारचं मी लक्ष या निमित्तानं वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, लातूर शहराची वाहतुकीची कोंडी दूर करण्यासाठी लातूर शहरामध्ये लातूर शहर महानगरपालिकेनं मागच्या काळामध्ये एक समांतर रस्ता विकसित केला.
आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे मुख्यमंत्री असताना रेल्वेची जागा, रेल्वेच्या रुळाची जागा ही महाराष्ट्र शासनानं त्या काळामध्ये रेल्वे विभागाकडनं घेतली आणि ती सार्वजनिक बांधकाम विभागाला वर्ग केली आणि शहराच्या हद्दीमध्ये ही जागा लातूर शहर महानगरपालिकेला वर्ग करण्यात आली. आणि या रस्त्याचं काम हे थोडंसं रखडलं आहे, निधी अभावी. आणि म्हणून मला महाराष्ट्र शासनाला आणि नगरविकास विभागाला ही सूचना करावीशी वाटते की हा जो समांतर रस्ता आहे हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे आणि लातूर शहर महानगरपालिका हद्दीमध्ये ही वाहतुकीची कोंडी कमी करण्यामध्ये याची मदत होणार आहे. या रस्त्याला भरीव निधी, पहिल्या टप्प्याचा निधी नगरविकास विभागानं दिला, पण दुसऱ्या टप्प्याचा निधी अजूनही नगरविकास विभागाकडं प्रलंबित आहे आणि म्हणून शासनानं याकडं लक्ष देऊन याला निधी उपलब्ध करून दिला तर लातूर शहरामध्ये वाहतुकीच्या कोंडीची समस्या दूर करण्यामध्ये याच्यामध्ये मदत होईल. महाराष्ट्र शासनानं गेल्या त्यांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे महायुती सरकारनं या सभागृहामध्ये सुद्धा याची चर्चा झाली की लातूर शहरामध्ये स्टॅच्यू ऑफ नॉलेज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 70 फुटी पुतळा हा लातूर शहरामध्ये उभा करण्याचा मानस हा मागच्या काळामध्ये या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. त्याला त्या योजनेला मंजुरी देखील मिळाली, पण आता याच्या आराखड्याला प्रशासकीय मान्यता आणि त्या आराखड्याला आवश्यक असणारा निधी हा महाराष्ट्र शासनानं द्यावा ही विनंती मी या माध्यमातून करू इच्छितो.